ऑक्सिजनेटेड ब्लड म्हणजे ऑक्सिजन युक्त रक्ताचा पुरवठा होतो आणि अशा प्रकारे आपल्या शरीरात कार्यरत असलेली सर्क्युलेटरी सिस्टीम म्हणजे रक्ताभिसरण संस्था ही सुचारूपणे आणि निर्विघ्नपणे कार्य करते. म्हणजे आपल्या नसनाळ्यांमध्ये, रक्तवाहिन्यांमध्ये, धमन्यांमध्ये खूप काही आपण अचकट विचकट खातो, दिवसभर काही चुकीच्या ॲक्टिव्हिटीज होतात, त्यामुळे खूप अडथळे निर्माण होतात, ऑब्स्ट्रक्शन्स निर्माण होतात. त्या सगळ्यांना दूर करण्याची प्रक्रिया भस्त्रिका प्राणायाम. शुद्ध ऑक्सिजनयुक्त रक्ताचा पुरवठा शरीराला करण्याची प्रक्रिया म्हणजे भस्त्रिका प्राणायाम. असं पूर्ण घ्यायचं, पूर्ण सोडायचं, हळूहळू घ्यायचं, हळूहळू सोडायचं. या क्रियेचा दुसरा लाभ, एकतर फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते. फुफ्फुस म्हणजे काय? लंग. आणि आता आपण बघितलंय मागच्या काळात कोरोनासारखा कधी पाहिलेला नाही असा आजार सगळ्या जगात थैमान घातला. आणि कोरोना म्हणजे काय? फुफ्फुसाचा आजार. फुफ्फुसांची कार्यक्षमता कमी झाली आणि लोकांनी.